नमस्कार, Aawaaj Midiachaa superfast बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे. आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. या बातमीचे प्रायोजक आहेत सेवा सदन हॉस्पिटल.
अत्याधुनिक उपचार आणि तपासण्या एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे Seva Sadan lifeline super speciality hospital. आंतरराष्ट्रीय निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, two D echo, colour Doppler, C T scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
काँग्रेस राष्ट्रवादीमधील जागा वाटपाची चर्चा पुन्हा सुरू होणार. आठ जागा संदर्भात सुरू आहे वाद. तुकाराम मुंढेंसाठी मंत्रालयाचे दरवाजे अजूनही बंदच. पूर्व विदर्भात प्रामुख्याने आढळणाऱ्या सिकलसेल आजाराचे प्रमाण गडचिरोली जिल्ह्यात. नागेश्वर राव आता सीबीआयचे अतिरिक्त संचालक. राफेलवरून सत्ताधारी विरोधकांमध्ये खडाजंगी. ट्रायच्या निर्णयाने सुखावला डिशचा ग्राहक वर्ग. दहा लाखाची भेसळयुक्त हळद पावडर जप्त. सांगली. कर्फ्यू सदृश्य परिस्थितीमुळे नागरिक त्रस्त, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, दुकानदार हैराण. कल्याण. दारूची दुकाने लवकर उघडण्यास अंनिसचा विरोध. कंत्राटी कर्मचाऱ्यांना आधी कायम करा, मगच करा मेगा भरती. कोल्हापूर जिल्ह्यातील दोनशे एक गावांमध्ये दुष्काळ घोषित. उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.